नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्यातील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर तिथल्या गुंडगिरीचे एक धक्कादायक वास्तव समोर आला आहे आणि या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला valmik karad सध्या जरी तुरुंगाची हवा खात असला तरी त्याचे अनेक भयानक असलेले कारनामे आता उघड होत आहेत. valmik karad सोबत पूर्वी काम करत असलेला त्याचा सहकारी vijaysingh bangar यांनीच अनेक दावे आणि गंभीर आरोप केले आहेत. पत्रकार परिषदेमध्ये vijaysingh bangar यांनी valmik karad बद्दल नेमके कोणते धक्कादायक खुलासे केले आहेत ते सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. vijaysingh bangar जे एकेकाळी valmik karad सोबत काम करत होते, त्यांनी कराड पासून वेगळं झाल्यानंतर वाल्मिकने आपल्याला पुन्हा एकदा सोबत काम करण्याचा आग्रह केला होता. मात्र बांगर यांनी नकार दिल्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाला आणि याच वादामुळे बांगर यांनी पत्रकार परिषद घेऊन valmik कराडवरती अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. बांगर यांचा सर्वात धक्कादायक दावा म्हणजे परळीतील व्यापारी mahadev munde यांच्या हत्येशी संबंधित आहे. बांगर म्हणाले की माझ्यासमोर valmik कराडने तिघांना मारलं आणि त्याचा मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे. mahadev मुंडेंना मारल्यानंतर valmik कराडच्या टेबलावरती त्यांचं कातडं, हाड आणि रक्त आणून ठेवलं होतं. हा दावा ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. बांगर यांनी पुढे असंही सांगितलं की mahadev munde यांची भर चौकामध्ये हत्या करून त्यांच्या अंगावरील एक तुकडा valmik कराडकडे दाखवण्यासाठी आणला होता आणि त्या ठिकाणी मी स्वतः उपस्थित होतो. हत्या करणारे लोक valmik karad यांच्या जवळचे होते आणि valmik कराडच्या रक्ताच्या नात्यातीलच लोकांनी ही हत्या केली होती. आणि एवढंच नाही तर mahadev munde यांच्या मानेचा एक तुकडा valmik कराडनेच आणायला सांगितला होता आणि तो तुकडा घेऊन आलेली ती पोरं त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांना शाबासकी दिली आणि त्यांना valmik कराडने गाड्याही गिफ्ट दिल्या होत्या. vijaysingh bangar यांनी फक्त mahadev munde यांच्या हत्येबद्दलच नाही, valmik कराडच्या इतर गुन्हेगारी कारनाम्यांबद्दल सुद्धा अनेक धक्कादायक दावे केले आहेत. ते म्हणाले की santosh deshmukh यांच्या हत्येपूर्वीच वाल्मिकने त्यांना धमकी दिली होती की तुला एका सरपंचाच्या खुनात अडकवणार आहे आणि त्यानंतरच santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये बांगर यांनी एक ऑडिओ क्लिप सुद्धा ऐकवली आहे, ज्यामध्ये valmik कराडचा आवाज असल्याचं सांगण्यात आलं आहे. या क्लिपमध्ये valmik karad एका व्यक्तीला आता सगळ्यांचीच मदत घेतो काय रे कुत्र्या अशा प्रकारची अत्यंत अपमानजनक भाषा वापरत पुढे जातीवाचक शिवीगाळ करत असल्याचं ऐकू येतं. याशिवाय बांगर यांनी आणखी एक गंभीर आरोप केला आहे, तो म्हणजे valmik कराडला राज्याचे माजी मंत्री dhananjay munde यांचे पेय प्रशांत जोशी यांची हत्या करायची होती. प्रशांत जोशी यांनी एकदा valmik कराडचा फोन उचलला नाही आणि यामुळे कराडचा इगो दुखावला होता आणि त्यांनी आता तर याचा काटाच काढायचा आहे असं म्हटल्याचं बांगर यांनी सांगितलं होतं. बांगर यांनी कराडला अनेकदा समजवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी काही ऐकलं नाही. कराडने त्यांना शैक्षणिक संस्था देण्याची जबरदस्ती केली आणि न दिल्यास बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली होती. त्याने माझ्यासमोर पिस्तूल ठेवलं आणि म्हणाला की गोळी झाडून घे किंवा संस्था मला दे, असे देखील बांगर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. या संपूर्ण गंभीर आरोपांमुळे valmik कराडचा पाय आणखी खोला जाण्याची शक्यता आहे आणि बीडमधील गुन्हेगारी विश्वावरती याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. पोलीस आता या आरोपांची आणि सादर केलेल्या पुराव्यांची सखोल छाननी करणार आहेत. तर मंडळी, बीडमधील या धक्कादायक घडामोडी आणि valmik कराडवर झालेल्या गंभीर आरोपांबद्दल तुमचं नेमकं मत काय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.